ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. श्री वीतरागाय नमो नमः. ओम नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवज्झायाणं, नमो लोये सव्वसाहूणं. आचार्य भगवान कुंद कुंद स्वामी की जय. आचार्य भगवान नेमीचंद्र स्वामी की जय. आचार्य भगवान शांतिसागर महाराज की जय. आचार्य भगवान विद्यासागर मुनिराज की जय. समस्त मुनि संघ की जय. जय जिनेंद्र. श्रावक बंधू आणि भगिनींनो, मागच्या सर्व भागामध्ये आपण सम्यक दर्शन जे 7 तत्वांचे श्रद्धान आहे त्याबद्दल थोडक्यात चर्चा केली. आजच्या या नवव्या भागामध्ये आपण वर्तमान अवस्थेतील परिस्थितीला सांभाळून आपल्या जिनवाणीला कशा प्रकारे ग्रहण करता येईल, त्यानुसार विचारधारणेला कशा प्रकारे व्यवस्थित ठेवता येईल याबद्दल सर्वसामान्य चर्चा करू. मनुष्य जीवनामध्ये ज्ञान ही सर्वात महत्त्वाची गोष्ट मानली जाते. ज्ञानाबद्दल विचार केला तर सर्वसामान्यपणे मनुष्याची मानसिक विचारधारा व त्यामध्ये असणारा पुरुषार्थ हा आहे. आजच्या आधुनिक काळामध्ये ज्ञानाचे माध्यम म्हणजे शिक्षण असून त्यापासून निर्माण होणारा पुरुषार्थ हा आधुनिक वस्तू जसे कम्प्युटर, मोबाईल याचा उपयोग करून पूर्ण केला जातो. मानवी जीवनाच्या मूलभूत गरजा ह्या आर्थिक प्राप्ती करून पूर्ण केल्या जातात. मनुष्य जीवनामध्ये आरोग्य व्यवस्थित ठेवण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. वाढत्या वयानुसार शरीराची अवस्था क्षीण होत राहते. त्याचा परिणाम त्याच्या मानसिक विचारधारेवर प्रत्येक क्षणाला पडत असतो. जशी जर परिस्थिती अनुकूल असली तर मनुष्याचे मन शांत, आनंदी, समाधानी राहते. परिस्थिती प्रतिकूल आली की मन अशांत होत राहते. अशा अवस्थेमध्ये मानसिक विचारधारा स्थिर ठेवण्यास अडचण होत असते. त्याचाच परिणाम आरोग्यावर होत असतो. अशा प्रतिकूल अवस्थेमध्ये जर आपण आपल्या पुरुषार्थाने आपले मानसिक परिणाम, ज्यामध्ये मोह आणि कषाय तसेच मिथ्यात्व कमी करत राहिलो अथवा यशस्वी झालो तर आपल्या जीवनातील अशांतता नक्कीच कमी होईल. त्यासाठी जिनवाणीचा सततचा अभ्यास व गुरूंचे मार्गदर्शन फार उपयोगी पडते.
ज्या ज्ञानाच्या उपयोगामध्ये मोह, मिथ्यात्व व कषाय याची वाढ होत राहते, त्या ज्ञानाच्या विचारधारेमध्ये पूर्वसंचित पुण्योदयाने अनुकूलता असू शकते. त्यामध्ये असणारा आनंद अथवा सुख हे पूर्वसंचित पुण्योदयावर अवलंबून आहे, जे कधी समाप्त होईल सांगता येत नाही. त्यामुळे अशा विचारधारेमध्ये असणारे सुख हे अनिश्चित आहे. परंतु सम्यक्त्व साधनेतील विचारधारेमध्ये निर्माण झालेले सुख हे फार मोठ्या कालावधीसाठी तयार होत जाते. पुढे ते कर्मोदयावर सुद्धा अवलंबून राहत नाही, ते पूर्णपणे दीर्घकाळ टिकते. असे सुख हे खरे सुख आहे. त्यायोगे मनुष्याला शांतता, समाधान सतत प्राप्त होत राहते. प्रत्येक समयाला आपले आयुष्य हे क्षीण होत आहे, तसेच पूर्वसंचित पुण्यसुद्धा क्षीण होत आहे. त्यामुळे निर्माण होणारी अस्वस्थता वाढत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कुणीतरी शक्तिशाली ज्ञानी महात्म्याची गरज भासते, ज्याच्या आधारे आपल्याला स्थिरता राहण्यास मदत मिळेल. तो महान आत्मा म्हणजे खरे गुरु व सर्वज्ञ परमात्मा परमेश्वर. प्रत्यक्ष सर्वज्ञ परमात्मा आपण बघू शकत नाही, परंतु आपण खऱ्या गुरूंच्या रूपाने सर्वज्ञ परमात्मा बघू शकतो. सध्या या आधुनिक काळामध्ये शक्तिशाली आर्थिक संपन्न मनुष्याला सर्वसामान्यपणे आधार समजला जातो. आर्थिक संपन्नता ही अति आवश्यक झाली आहे. त्या अभावे जीवन हे अतिशय कष्टमय व दुःखमय होत जाते. त्यामुळे प्रत्येक मनुष्य हा आर्थिक क्षेत्राकडे ओढला जातो. नैसर्गिक अनुकूलता कमी होत जाणे, शरीर प्रकृती क्षीण होत जाणे, यामध्ये निर्माण होणारी परिस्थिती व तणाव कमी करणे आवश्यक आहे. आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल तर यावर बऱ्यापैकी कंट्रोल होतो, परंतु आर्थिक परिस्थिती कमजोर असेल तर जीवन कष्टमय होत राहते. त्यामध्ये आरोग्याची साथ नसेल तर जीवन हे अतिशय कष्टमय होऊन असह्य परिस्थिती निर्माण होते. या सर्व प्रक्रियेमध्ये मोह, कषाय यांची वाढ होणे स्वाभाविक आहे. त्यामुळे प्रकृतीमध्ये प्रचंड विकार निर्माण होऊन अशांतता पसरते. जर मोह कषाय कमी होत राहिले तर आत्मस्वभाव प्रगट होतो, जो खऱ्या सुखाचा एकमेव मार्ग आहे. त्यामुळे मनुष्य जीवनाचा उद्धार होऊन मनुष्याला परमात्मा प्राप्ती होऊ शकते. मोह हा त्याग व वैराग्य भावनेने कमी होतो. मरण हे अटळ सत्य आहे. यामध्ये मनुष्याचे सर्व त्याग होते, ते नैसर्गिक होणारच आहे. त्यामुळे निर्माण होणारा आघात कमी होणे आवश्यक आहे.
त्यामुळे जीवन जगत असताना आपण त्याग भावना ठेवण्याची मानसिक अवस्था ठेवली तर मरण समयाला जास्त आघात होणार नाही. मनुष्य जीवन सर्वश्रेष्ठ व अतिशय दुर्मिळ आहे. त्याचा जास्तीत जास्त उपयोग मोह कषाय कमी करण्यासाठी होणे आवश्यक आहे. त्यामुळे त्याला आत्मस्वभावाची जाणीव होऊन तो परमात्मा प्राप्तीकडे जात राहील व कधी ना कधी तो परमात्मा प्राप्ती करून घेईल, यामध्ये शंका नाही. मनुष्याचे म्हातारपण, आजारपण, अल्पायुष्य, अनिष्ट संयोग म्हणजे आपण केलेल्या असाता कर्माचा उदय जो तीव्र, मध्यम, अल्प असतो. ज्यांनी जशी कर्मबद्ध स्थिती बांधली त्या स्थितीप्रमाणे त्याचा उदय होत राहतो. त्यामुळे भविष्यामध्ये जी स्थिती बांधली जाणार आहे अथवा जी स्थिती बांधत आहोत तो दृष्टिकोन ठेवून आपण आपले वर्तमान आचरण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे अथवा त्याप्रमाणे आपण आपले कर्म केले पाहिजेत. असाता उदय हा द्रव्य, क्षेत्र, काळ, भाव, भव या पंचपरावर्तन नियमाने होत राहतो. तो मंद होण्यासाठी आपण वर्तमान स्थितीचे असाता कर्म जास्तीत जास्त त्याग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर आपण अणुव्रत समजून घेतले तर बऱ्या प्रमाणात असाता कर्माचा त्याग होऊ शकतो. जर असाता कर्म तीव्र उदय असेल तर आपल्या मनात त्याविषयी कोणती कल्पना होत नाही अथवा त्याविषयी विचार अयोग्य, असहनीय वाटतो. जर कर्म उदय मंद असेल तर त्याविषयी विचार आचरणास आणण्याचा प्रयत्न केला जातो. भगवान महावीरांसारखे महापुरुष यांनी असाता कर्माचा उदय ओळखून त्यांनी आपले आचरण महाव्रतामध्ये स्थिर केले आणि आपल्या आत्म्याचा उद्धार केला. तो मार्ग त्यांनी इतर जीवांना करुणारूपाने सांगितला. तो आचार्यांनी आपल्या धर्मग्रंथामध्ये लिपिबद्ध केला. त्यामुळे आपण धर्मग्रंथ भक्तिभावाने समजून घेतले पाहिजेत अथवा प्रयत्न केला पाहिजेत, ज्यायोगे आपल्याला असाता कर्माचा उदय मंद होऊन आपले जीवन स्थिर व शांत होईल व आपले कल्याण होईल. वर्तमान युगामध्ये सर्व लहान मुलांना या गोष्टीचे ज्ञान अथवा जाणीव असणे अतिशय आवश्यक आहे. भविष्यामध्ये जर आपल्याला संस्कारी पिढी बघायची असेल, आपल्या मुलांना जसे जमेल तसे धर्मग्रंथाचे ज्ञान शिकविले पाहिजेत, ज्यामुळे भविष्यामध्ये चुकीच्या मार्गात ते जाणार नाहीत. त्यामुळे त्यांचा असाता कर्मापासून बचाव होईल. आर्थिक प्राप्तीसाठी असाता कर्म केल्या जातात. परिस्थितीनुसार कर्म केले तर समजून घेऊ शकू, परंतु जशी जशी परिस्थिती अनुकूल होईल त्याप्रमाणे आपण असाता कर्म त्यागले पाहिजेत, ज्यामुळे आपल्या परिवारामध्ये सुख शांती लाभेल. सध्याचा काळ हा पंचम हुंडावसर्पिणी दुःखमा काळ असल्यामुळे असाता कर्मोदय हा दिवसेंदिवस तीव्र होत जाणार आहे. त्यामुळे आपण आपले जीवन विचार करून सावधानतेने पूर्ण केले पाहिजेत. कोणत्याही अविचाराला बळी न पडता भविष्यामध्ये पडणारी कर्मस्थिती याचा विचार करून आपले जीवन पूर्ण केले पाहिजे. जर आपल्या जीवनामध्ये अहिंसा तत्वाचे चिंतन असेल तर जीवनामध्ये शांतता असल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अहिंसा परमधर्म बनले आहे. अहिंसा हाच मनुष्याचा परमधर्म आहे. त्यामुळे जीवन हे सुखमय शांततामय होऊ शकते. जय बोलो महावीर भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.